नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग आपला तयार चालू झालेला आहे गणपती बाप्पांपासून. हा आमच्या घरातील गणपती आहे आणि असं मी डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला पूजा पण अशी केलेली आहे, हे मागच्या व्लॉगमध्ये दाखवलंच आहे. त्याचप्रमाणे मी दाखवणार आहे गणपतीला वाहिलेलं मी पिवळं फूल जास्वंदाचं. इतकं छान आणि सुंदर कलर आहे त्याचा. तर छान असं जास्वंदाचं फूल गणपतीला व्हायचं आहे आणि पुढे मी दाखवणार आहे व्लॉगमध्ये काय काय होणार आहे. तर आपण बघणार आहोत आमच्या मामांच्या घरी गणपतीचं डेकोरेशन कसं बनवले आहे. तर मी दाखवते तुम्हाला, तुमच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करते थोडा.
केलेला आहे शिंपल्यात बसवलेला गणपती, त्याच्या आत असं लाईट पडलेले आहे शिंपल्याच्या आतमध्ये देखील आणि घरामध्ये शिंपला तयार केलेला आहे. आता ते कशापासून तयार केला आहे, कसा केला आहे हे सगळं मी ह्या व्लॉगमध्ये दाखवेनच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया डेकोरेशन कसं.
तर आणि मामांच्या घरी गणपतीचं डेकोरेशनची तयारी चालू आहे. त्यांनी ज्या बुट्ट्या असतात बाजारात मिळतात त्या त्याच्यापासून शिंपला तयार करणार आहेत. ते कसा ते तुम्ही पुढे बघाच. तर हा साईराज आहे मामांचा मुलगा, इकडे मामी बसलेत, मामा मामी चालू आहे, त्यांचं काम चालू आहे जोरातच आणि गणपती डेकोरेशनची खरंच खूप छान तयारी चालू आहे. तर व्हिडिओमध्ये बघू शकताय तुम्ही त्यांनी काय काय यूज केलं आहे, कलर कोणते वापरले, कसं कलर केलं आहे, तर असं सर्व काम करतायत ते. आणि छान असं काम तयार झालेलं आहे. शिंपला परफेक्ट शिंपला असा दिसतोय तो आणि खूप मेहनतीने बनवलं आहे हे. आणि डेकोरेशन तुम्ही पुढे बघालच. आता ह्याच्यामध्ये काय काय करणार आहे ते मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवेन. तर गणपतीचं तर आगमन केलेलं आहे आणि सगळेजण एक एकदा घेऊन गणपती येत आहेत. तर असं जल्लोषात आगमन झालेलं आहे घरी. असं डेकोरेशन केलेलं आहे. थोडा कापूस वापरला आहे, पाठीमागे एक प्रिंटआउट काढलेला आहे आणि असं मस्त असा एखाद्या समुद्रात किंवा तळाशी असणारा व्ह्यू तयार केलेला आहे त्यांनी. तर शिंपल्यामध्ये गणपती बसण्याची जी कल्पना आहे ती खरंच खूप छान आहे आणि मला फार आवडली. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अँड कमेंट करा. Thank you.